माझं नाव सुलोचना सोनवणे.
सरांसाठी आणि
व्यायाम हा मी कधी केलेला नव्हता, पण इथं अक्षय सरांनी ठेवलं व्यायाम आणि योगा हे पण आम्हाला माहिती नव्हतं जास्त, त्याच्यात अनुभव नव्हता. आणि माझा पाय रोज इथं सूज यायची माझ्या पायाला जास्त.
हं, हं.
आणि मला थोडं म्हणजे पहिल्या दिवशी थोडं बरं वाटलं व्यायाम करून आणि अशा 10 दिवसामध्ये थोडासा पाय सुजणं बंद झाला आणि थोडा मला फरक जाणवला.
हो सर, आम्ही असं खरंच बघितलंच नाही आहे का अशा एका आपली कल्पना तशीच चालते ना की स्टाफला आपण कुठेतरी जेवायला घेऊन जाऊ, पार्टीला घेऊन जाऊ, पण
आणि मला असं वाटतं की व्यायामाने बरं होतं, तर रोज करायला पाहिजे.
छान.
हे जे आहे ह्याच्याने त्यांना आयुष्यभर फायदा होणार आहे.
Thank you madam. Madam पण खूप छान शिकवतात. <laughs> Madhavi madam, Pallavi madam, Harshada madam, Akai madam
म्हणजे generation बदलू शकतात अशी पॉवर आहे. तर हा वेगळे तो विचारच
थांबा.
या खूप छान अनुभव देतात.
आहे जो इथपर्यंत आणू शकतो.
यांच्या एवढा अनुभव इतका छान होता की खूप मस्त वाटलं मला, बनाला पण वाटलं आणि छान पण वाटलं.
So it is really extraordinary आणि इन्स्पायरिंग. तुम्ही पण सांगते करा.
याच्या पुढं मी करू शकेल असं मला वाटतंय.